चला, एक एक आता जी पहिली आउट होत ना तिका शूट दिली. चला, हा चालेल, चालेल, बंद करू. हा, द्या तिच्याकडून द्या मोबाईल. हा, चला. आणि गाणं नाच करून ठेवा, त्याका बक्षीस भेटतला. नाच करा, डान्स करा, डान्स करून ठेवा. आवाज जरा वाढवला असतं बरं होत. चला, समोर समोर. हा, म्हणजे बरोबर ती जोडी लावलेली आहे. अरे ऐका ना, ह्यांचं काय झालं माहिती आहे, ते डान्स मध्ये एवढे रमून गेले की ह्या उठले जाते विसरले. रे बापरे, चला चला, नाव घ्या. नवीन नवीन लग्न झालं ना, मग कोणतरी मला सांगले. हा, घ्या, नाव घ्या, स्वतःचं नाव सांगा.
तन्वी तुषार सावंत.
चला, डान्स करू ठेवा.
दिसते मी.
ह्याच्यानंतर गेम चेंज होतो ना आता.
थोडे दिवस थांब अशी.
अजून कोणाला यायचं? अजून कोणाला यायचं? येऊ शकता, या लवकर या.
माझी चाशनी तू माझी
लगेच गाणं बंद करू.
पण आज मी बोललेलो केस मध्ये बोलली आज नाही बोलू.
इडली सांबार, इडली इडली. हा, यो माझा चष्मा आहे, चष्मा काढला तरी माका दिसता. हा, ते बसा जाय. चला, नाव नाव घ्या, नाव घ्या, या.
वैष्णवी पंकज
हा, इयत्ता इयत्ता. हा, नाही असं म्हणजे प्रोफेशनल असं शाळेत असं. चला, नाव घ्या ना. हा, चला, काय डान्स नाही सकाळी सकाळी इली जाणार आहे ना. अरे बाबा, पण तरी पण आवड झाली. उत्तम मध्ये बाबा. सकाळी सकाळी कोणाचा चेहरा बघितलेला? आज कुठला दिवस आहे माहिती आहे? लक्ष्मीचा दिवस आहे आणि उद्या पाडवा. अरे हा, या. हा, या. आता बघूया यांचं नाव काय. हा हा ऐका ऐका ऐका, यांचं नाव काय माहिती आहे? अं, म्हणजे पुढचं भविष्य सांगलेलं, पुढचं भविष्य, त्यांचं पुढचं भविष्य चिठ्ठीत आहे. नाव सांगा.
नेहा नरेश चिंदरकर.
नाही, ह्या नाव सांगा.
साठ सासूबाई आहेत.
काय?
साठ सासूबाई.
खाष्ट सासूबाई. खाष्ट सासूबाई म्हणजे काय बोललं? येऊ दे, येऊ दे.
हा बघूया आता ह्यांच्याकडे काय नाव आता. होय राव, हॅलो मॅम, खयची उठलं चालत इकडे इकडे माका आहे ना. काय काय नाव हा? काय? हा जबरदस्त नाव आहे. उगाच नाही वाचत कार्यक्रम केलाय मी. नाव सांगा. ह्यांचा, ह्यांचा.
नखरे सुनबाई.
नखरे सुनबाई. सासूबाई काय सासूबाई म्हणूनच बघला. बघूया. हा आता काय काय हिला? हा खुश होईल ना? काय हिला सांगा. यांच्या शेजारी कोण राहतात ते? शेजारी कोण राहतात ते? कुठे गेले त्या? हा ठीक आहे, नाव सांगा याच्यात काय.
भांडखोर.
भांडखोर बाई, भांडखोर बाई. खरा एक खरा सांग, खरा सांग दादा. खरा खरा. पण तू आज ह्या सगळ्यांसमोर खरा बोललोस, पण हे आम्ही उद्या आज तीन तासापुरतं तुझ्या बरोबर असावं. अरे हो, आम्ही फक्त मी फक्त
पराग, पराग, सचिन, गणेश, राजू, विश्वेश, नरेश, प्रणरा, अ, राजू, अ, सक्षम, अ,
हम्म. आहे भरपूर ना.
नरेश,
हा.
अ, हेमंत, गणेश.
संपला.
दार उघड बये, दार उघड.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.